लय सुंदर यार. या ठिकाणी भरपूर जल्लोष आहे, सगळ्या फुगडी घालतात. आता आम्ही पंढरपूरला जाणार आहे, म्हणजे शेवटचा दिवस म्हणा गेलो तरी चालेल हा चालण्याचा. आणि सगळ्या जल्लोष चालू आहे प्रत्येक वारकऱ्यांमध्ये. हा हे कसा हालतोय, कसा हालतोय. तर आता प्रत्येक दिंडीमध्ये जल्लोष चालू आहे. ते पण ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम या नावाचा.
हा बोला.
या ठिकाणी येडीचं रूप आम्ही वारीमध्ये बारोडी करतोय बरं का. आता हे येडीचं रूप घेतलंय आता. आता ते कसं कसं होतंय ते मला दाखवतो मी. या हा या हा आता कसं दिसतंय. माऊली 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 माऊली. तर या ठिकाणी सुंदर असं उभं रिंगण होणार आहे या ठिकाणी. तर सगळ्यांनी एकदम सगळे जोशामध्ये बघू शकता तुम्ही.
फायनली आम्ही पंढरपुरामध्ये पोहोचलेलो आहे. आम्ही देवांना या ठिकाणी सोडलंय ना, आता आम्ही या ठिकाणी आरती करून चंद्रभागेला स्नान करायला आमची जे संपूर्ण जो नित्य उपचार असतो स- संध्याकाळचा शेवटचा, जे शेवटचे अभंग म्हणायचे ते म्हणणार आणि आम्ही स्नान करणार आणि परत आमच्या अ, प- ठिकाणावरती जाणार. तर अजून थोडासा वेळ बाकी आहे त्याला. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गोपाळ कृष्ण भगवान की जय, अनकाका महाराज माथा वाकून जायचं. तर आम्ही फायनली पोहोचलो आहोत पंढरपूरमध्ये आणि चंद्रभागेमध्ये आम्ही आता पोहोचलोय. खूप खूप ते सुख असतं ना, एवढ्या दिवसाची प्रतीक्षा ती आज संपलेली आमची. आज खऱ्या अर्थाने आम्ही पांडुरंगापर्यंत पोहोचलो या ठिकाणी. म्हणजे चंद्रभागेमध्ये जरी आलो तरी आम्ही या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक ठेवल्यासारखं आहे. खूप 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 आनंद वाटतोय. कसं वाटतं तुला एकदम?
खूप भारी. आजचा दिवस तर सगळ्यात खास होता, कारण का वाकुरीने आम्ही आलो पंढरपूरला. वाकुरीने वाकुरीने आलो पंढरपूरला.
हा.
येताना एक तासाचा विसावा होता. त्या विसाव्यामध्ये एवढी मजा मस्ती, खूप दंग दंग,
आणि एवढं नाचलंय ना, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मध्ये, लय लय मज्जा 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 मज्जा.
लय मजा.
माऊली आले आले हसतेच बघा कसल्या देवाजवळ पोहोचल्यामुळं. हा ते बघा आमचा हे हे बघा आलो बरं का म्हणलं. जोडून या कर चरणी ठेविला माथा, ठेविला माथा, परसावी विनंती माझी पंढरीनाथा. तर आम्ही आलोय चंद्रभागेमध्ये मस्तपैकी. खूप आनंदाचा क्षण आहे आमच्या, म्हणजे वर्षभरातला हा म्हणजे सगळ्यात आनंदाचा क्षण असेल तर कोणता. खूप आनंद वाटतोय आम्ही चंद्रभागेमध्ये आलोय या ठिकाणी. संपूर्ण हा पंधरा दिवसाचा प्रवास अगदी नाही का त्यांच्यासाठी व- हे नवीन वर्ष होतं, पण ह्यांचा आत्ता संकल्प आहे की आमची वारी कधीच चुकू नये, हा असा त्यांच्यासाठी अनुभव. खूप आनंददायी वा- वातावरण आहे या ठिकाणी आणि खूप खूप सुंदर वाटतंय.
चला
<laughs> वारी वारी या. आई गं. लय सुंदर यार, मस्त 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 मस्त. सुंदर वाटतं, सुंदर सुंदर, शब्द नाही येत आता. आता
घरी घरी.
आता जे असं वाटतंय ना, क- कायमस्वरूपी इथं थांबावं, इतकं भारी वाटतंय माहितीये का, इतकं पाण्यामध्ये सुंदर सुंदर.